प्रत्येक वर्षी शारदीय नवरात्रीमध्ये नऊ दिवस दुर्गा देवीचे व तिच्या नऊ रूपांचे म्हणजेच नऊ दुर्गांचे पूजन केले जाते. तसेच त्या नऊ दिवसात वारानुसार देवीच्या मूर्तीला विविध रंगाची साडी नेसवली जाते. महिलासुद्धा वारानुसार विविध रंगाच्या साड्या परिधान करतात. तेव्हा आज आपण दोन हजार चोवीस या वर्षामध्ये नवरात्रीमधील नऊ दिवसांचे कोणते नऊ रंग आहेत, कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे ते जाणून घेऊ. शारदीय नवरात्र हा देवी दुर्गा मातेच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा एक वार्षिक हिंदू सण आहे. नवरात्र म्हणजे नऊ रात्रींचा समूह. हा सण नऊ रात्री आणि दहा दिवस साजरा होतो. नवरात्रीमध्ये देवीचा उपवास केला जातो. नवरात्रीमध्ये वारानुसार विविध रंगाचे वस्त्र परिधान करण्याची प्रथा दोन हजार चार सालापासून सुरू झाली. दोन हजार चार साली मुंबईच्या महालक्ष्मी मंदिरात देवीच्या मूर्तीला नऊ दिवस नेसवल्या जाणाऱ्या साड्यांचे रंग महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झाले. मुंबईतील महिलांनी नऊ दिवस त्या त्या रंगाच्या साड्या नेसून त्याला प्रतिसाद दिला आणि तेव्हापासून महाराष्ट्रात व महाराष्ट्राबाहेर ही प्रथा सुरू झाली. उगवत्या सूर्याचा रंग केशरी म्हणून रविवारचा रंग केशरी, चंद्र पांढरा म्हणून सोमवारचा रंग पांढरा, मंगळ लाल म्हणून मंगळवारचा रंग लाल. या रीतीने नवरात्रीमध्ये पहिल्या आठवड्यातील दिवसांचे रंग ठरवले आहेत. बुधवारचा रंग निळा, गुरुवारचा रंग पिवळा, शुक्रवारचा रंग हिरवा आणि शनिवारचा रंग करडा म्हणजेच राखाडी. आठवडा संपल्यावर नवरात्रीतले शेवटचे दोन दिवस उरतात. त्यांच्यासाठी मोरपंखी, हिरवा, जांभळा, आकाशी आणि गुलाबी हे रंग राखून ठेवले आहेत. दोन हजार चोवीस मधील नवरात्रीचे नऊ रंग. पहिला दिवस वार गुरुवार, दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस. या दिवशी घटस्थापना आहे. या दिवसाचा रंग आहे पिवळा. या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. दुसरा दिवस वार शुक्रवार, दिनांक चार दहा दोन हजार चोवीस. या दिवशी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तिसरा दिवस वार शनिवार, दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस. या दिवसाचा रंग आहे राखाडी म्हणजेच करडा. या दिवशी राखाडी म्हणजेच करड्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. चौथा दिवस वार रविवार, दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस. या दिवशी केशरी किंवा नारंगी रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पाचवा दिवस वार सोमवार, दिनांक सात दहा दोन हजार चोवीस. या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. सहावा दिवस वार मंगळवार, दिनांक आठ दहा दोन हजार चोवीस. या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. सातवा दिवस वार बुधवार, दिनांक नऊ दहा दोन हजार चोवीस. या दिवशी निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आठवा दिवस वार गुरुवार, दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस. या दिवशी गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. नववा दिवस वार शुक्रवार, दिनांक अकरा दहा दोन हजार चोवीस. या दिवशी जांभळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. दहावा दिवस, दहाव्या दिवशी दसरा आहे. वार शनिवार, दिनांक बारा दहा दोन हजार चोवीस. या दिवशी मोरपंखी रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे.
अशा प्रकारे दोन हजार चोवीसमधील नवरात्री सणामध्ये वस्त्र परिधान करायचे आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.